श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद पौर्णिमा ते सर्वपित्री अमावस्या हा जो 15 दिवसाचा काळ आहे हा आपण पितृपक्ष म्हणजेच तो जो काळ आहे तो पितृपक्ष म्हणून साजरी करत असतो. तर पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या 15 दिवसामध्ये काय कार्य आहेत जे करायचे आहेत, काही काही लोकांच्या बाबतीत पितरांच्या संदर्भात जे काही गैरसमज आहेत तर त्या संदर्भात सगळी माहिती आहे, तर आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी भाद्रपद पौर्णिमा जी 7 सप्टेंबर ते सर्वपित्री अमावस्या म्हणजेच 21 सप्टेंबरपर्यंत आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता सेवा करायची आहे याच्या आधी आपल्या घरात काही नियम आहेत ज्याचं पालन केलं पाहिजे. काही तर बघा, चटकन पावणारे देव हे आपले कुलदेव आहेत, गुरुदेव आहेत आणि आपले पितृदेव हे आपल्या देवांसारखेच आहेत. पण बऱ्याच घरात पितरांची सेवा केली जात नाही. तुमचे जे कोणी दिवंगत गेलेले आहेत तर त्यांचा फोटोसुद्धा ठेवला जात नाही, त्यांचा मानपान केला जात नाही. मग तुमच्या अडचणी कशा वाढणार नाही? तर सगळ्यात आधी तर ज्याच्यामुळे आपला जन्म झालेला आहे आणि ज्याच्यामुळे आपण हे सुख उपभोग घेत आहोत आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हे 15 दिवस असतात. तर या 15 दिवसामध्ये तुमचे पितर हे तुमच्या दाराच्या बाहेर बसलेले असतात. म्हणून हे जे काही 15 दिवस आहेत ना, तर याच्यात जास्तीत जास्त परमेश्वराची सेवा, परमेश्वराची सेवा का, तर आपण परमेश्वराला सांगणार आहोत की मी जी काही सेवा करते तर याचं जे काही फळ आहे ना, तर ते माझ्या पितरांना मिळून दे, म्हणून परमेश्वराची सेवा करायची असते. आणि आपल्या पितरांच्या स्मरणार्थ खूप चांगले कार्यकर्म तुम्हाला करायचे असतात. याच्यामध्ये बरेच लोकांच्या बाबतीत श्रद्धा अंधश्रद्धा आहे, तर ते मी तुम्हाला सांगू इच्छिते आहेत की 15 दिवस म्हटलं की लोकांना वाटतं की बाबा रे हे खूप दुःखाचे दिवस आहेत, खूप निगेटिव्हिटी दिवस आहेत, खूप वाईट दिवस आहेत, तर याच्यात कुठलेही शुभ कार्य करत नाहीत. तर सगळ्यात आधी तर या संपूर्ण पितृपक्षामध्ये कुठलेच शुभ मुहूर्त नाही आहे. तर म्हणून तर हे आपण बघा, कुठलेही ढोबळ जेवण असो किंवा एंगेजमेंट असो तर आपण कार्य करत नाही. तर बऱ्याच लोकांचं असं असतं ना की आम्ही सोनं खरेदी करू शकतो का, तर आम्ही जागा खरेदी करू शकतो का? नाही करू शकत. उलट जर तुम्ही ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर नक्कीच तुमचे पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, तर तुमची अजून प्रगती होईल. असं कुठल्याही ग्रंथात दिलं नाही आहे की श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही हे नका करू, तुम्ही खरेदी नका करू, तुम्ही जागा नका घेऊ किंवा तुम्ही सोनं नका घेऊ. तर उलट पितृपक्षामध्ये तर सगळ्यात जास्त लोकं सोनं खरेदी करतात, कारण 1000-1,500 भाव सोन्याचा कमी झालेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बघा, आधीच सांगते की श्राद्ध पक्ष हे वाईट नाही आहे, तर याच्यात कुठल्या शुभमुहूर्त नाही आहे म्हणून आपण कुठले कार्य करत नाही. काय होतं ना की श्राद्ध पक्ष लागलं की आपण मग कुठलीही बोलणी करत नाही किंवा आपण कुठले शुभ कामं करत नाही. तर याचं दुसरं सुद्धा एक कारण असतं की आपलं असं असतं ना की नाही, या पितृपक्षामध्ये ना मला माझ्या पितरांची सेवा करायची आहे म्हणून मला कुठलेच कार्य नाही करायचं, हे सुद्धा बघा एक भाव असतो. पण नाही, पितृपक्ष आहे मग मला हे नाही करायचं, मला ते नाही करायचं, असं अजिबात नाही आहे. उलट तुमची जर प्रगती झाली तर सगळ्यात जास्त आनंद तुमच्या पितरांनाच होणार आहे. म्हणून मनातली ती एक शंका काढून टाका. दुसरं येतं महत्त्वाचं की ताई आम्ही सोनं खरेदी करू शकतो का, जागा किंवा कपडे खरेदी करू शकतो का? तर हो, तुम्ही खरेदी करू शकता, पण हे जर खरेदी करण्यापेक्षा जर तुम्ही दान केलं तर खूप जास्त फायदा होईल. आता समजा मला कपडे घ्यायचे आहेत तर मी खरेदी करू शकते, मी एकदम बघा बिंदास खरेदी करू शकते, कारण माझे काहीच वाईट होणार नाही आहे. उलट माझं जे काही पितर आहेत ना, तर माझी प्रगती झाली तर मी जर एखादी वस्तू खरेदी केली तर नक्कीच त्यांना तो आनंद होणार आहे आणि ते मला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. म्हणून कुठल्याच ग्रंथात दिलं नाही आहे की खरं तर जे पाळायचं आहे ते आपण अजिबात पाळत नाही. काय तर या श्राद्ध पक्षामध्ये घरात मांसाहार वर्ज्य आहे, तर कुठल्याच प्रकारचा मांसाहार केला जात नाही. बऱ्याच घरात असं असतं की गणपती विसर्जन झालं की 5 दिवस 7 दिवस तर बघा लोकं बघा बिंदास मोकळे होतात आणि मांसाहार खाण्यासाठी खरं तर बघा श्राद्ध पक्षामध्ये कडकडीत मांसाहार वर्ज्य असतो, पितरांना मांसाहार अजिबात चालत नाही. तर उद्या जर माझ्या घरात माझ्या पितरांची तिथी आहे आणि आज मी मस्त मांसाहार करेल, तुम्ही कितीही सेवा करा तुम्हाला फळ मिळणार नाही. ताई आमच्या घरचे ऐकणार नाही, तर आमचा मुलगा ऐकणार नाही, त्यांनी बाहेर खाल्लं तर चालेल का? मग बघा मला सांगा, जर तुमच्या घरात जर तुम्हाला पितृदोष आहे किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरात मुलगा आहे मुलगी आहे तर पितृदोष आहे आणि जर तुम्ही मांसाहार खात आहात तर तुमचे कामे कसे मार्गी लागतील, मग तुमच्या अडचणी का नाही निर्माण होणार? म्हणून या 15 दिवसामध्ये मांसाहार धूम्रपान वर्ज्य करावा, अजिबात खायचं नाही आहे जोपर्यंत माझ्या घरातल्यांचं मी देत नाही त्यांनी. आणि खरं तर सर्वपित्री अमावस्यापर्यंत आपल्याला ते पाळायचं असतं, कारण सर्वपित्री अमावस्या म्हणजे सगळे पित्र, एकतर महिलांना आपल्या सासरचा पण दोष लागतो आणि माहेरचा पण दोष असतो. मग बघा आपणच घरात एक शिस्त लावायची आहे की घरात मांसाहार होणार नाही. तर ताई माझा मुलगा बाहेर खातो, माझ्या मिस्टरांनी बाहेर खाल्लं तर चालेल का? मला सांगा, तुम्ही कडकडून पाळत आहात, तुम्ही सेवा करत आहात, तुम्ही जे काही तुम्हाला मी सांगत आहे ते तुम्ही करणार आहात, पण जर त्यांनीच मांसाहार केला, जर ज्याला पितृदोष आहे तर तोच मांसाहार करतोय तर मग काय फायदा? मग तुम्ही बघा जेवढी सेवा कराल तर ती सेवा वाया जाणार आहे. तर त्यांना सांगा की मांसाहार करायचा नाही आहे आणि जर ऐकणार नसतील तर ते डोक्याला कटकट देणारे असतील तर त्यांना म्हणायचं आहे मग तुला वाटेल तर तू बाहेर कर, पण बघा खरं तर मांसाहार करायचा नसतो, तो कडकडीत पाळायचा असतो. आता मला माहिती आहे की अजिबात कोणी पाळत नाही, पण हेच तुमचं चुकतं. आणि मग काय होतं ना की नाही मला गाडी नाही घ्यायची, मला सोनं नाही खरेदी करायचं, जे नाही सांगितलेलं आहे तेच आपण भरभरून करतो आणि त्याच्यामुळे दोष वाढतो. पितृदोष हा सगळ्यात भयंकर दोष आहे.
हे तुम्हाला सांगितलेलं आहे की एक वेळेस आपल्याकडून काही चुकलं तर देव तर चुकी मागे टाकतो, पण पितरांचं असतं की आता बघा समजा आज माझ्याकडे श्राद्ध तिथी आहे आणि मला चौथा दिवस आहे, तर मी दोनदा आंघोळ किंवा 10दा आंघोळ करून बघा देवाची सेवा करेल आणि मी स्वयंपाक करेल, असं अजिबात होत नाही. तर पितरांची सेवा करण्यासाठी तुम्हाला जर मासिक धर्म असेल, चौथा दिवस असेल तर तुम्हाला ते पाळायचं आहे. पितरांचं थोडंसं कटाक्षाने पाळायचं असतं, तर आपल्याला त्यांचा नैवेद्य करण्यासाठी मासिक धर्म अजिबात नाही, जोपर्यंत तो तुमचा संपत नाही तोपर्यंत तुम्ही ते करायचं नाही. तर आता काय होतं ना की ताई आज माझी तिथी होती आणि मला मासिक धर्म आला तर घरात कोणी करायला नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही सर्व पितरीला सुद्धा करू शकता. पण जर तुमचं सगळं चांगलं आहे तर तुमच्या त्याच तिथीला करायचं आहे, तर तिथी चुकवायची नाही आहे. हे तिथी खूप महत्त्वाची असते, तर कुठल्याही तिथीला कोणाचं श्राद्ध घालायचं नसतं, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला अजून आपली तिथीच माहिती नसते. आणि मेन म्हणजे ताई माझे पती वारलेले आहेत, तर मी माझ्या सासू सासऱ्यांचं करायचं नाही का? बघा तुम्हाला मी एक सांगते की आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो. म्हणजेच आता समजा एखाद्या स्त्रीचा नवरा गेला आणि मग तिने आडनाव बंद केलं का, किंवा नाव काय तुम्ही काय बदललं का? नाही ना, तुम्ही त्याच कुळातले आहात, तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांच्या 3 पिढ्यांपर्यंत करायचं असतं. आणि जर नाही शक्य होत मग आपण काय करतो, मग सर्व पित्रीला आपण घास वगैरे टाकत असतो. आता काही घरात बघा 5 नैवेद्य दाखवतात, तर काही घरात 3 नैवेद्य दाखवतात. तर ते नैवेद्य कुठले, तर बघा एक नैवेद्य गाईचा असतो, एक कुत्र्याचा असतो आणि एक तो फोटोचा असतो. आणि एक आपण बघा घरात जेवू घालतो, अन्नदान जास्तीत जास्त आपण करत असतो, तर दान जास्तीत जास्त आपण करत असतो. जो फोटोला नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर त्याचं काय करायचं बघा, त्याला आघारी दिली जाते नाही, आपण आघारी द्यावी, कारण बघा पितर 15 दिवस तुमच्या घराबाहेर बसलेले असतात, दाराबाहेरच ते बसलेले असतात, तुमच्या घरात नाही येत, ते तुमच्या दाराबाहेर बसलेले असतात. म्हणून सांगते की प्रत्येक अमावस्याला दही भाताचा नैवेद्य ठेवावा किंवा दिवा लावणे ते सांगितलेलं असतं. तरी ही सेवा आहे. तर जेव्हा दीप प्रज्वलित करत असतात तर ते त्यांच्यासाठी ते दीप असतं आणि दीपदान असतं. आपण काही नाही करू शकत तर आपण दीपदान नक्कीच करू शकता. तर ह्या 15 दिवसामध्ये जेव्हा आपण आघारी देतो, आघारी देणं म्हणजे थोडक्यात सांगते की मी तुम्हाला आता बघा समजा प्रत्येक गावामध्ये ना तर स्वयंपाक बनवण्याची एक बघा 1-2 रेसिपी इकडे तिकडे असते. तर काही ठिकाणी तळणी केली जाते, तर काही ठिकाणी उडदाचे वडे जातात, तर काही ठिकाणी बघा मिक्स भाज्या बनवल्या जातात, तर कुरवडी, पापड, तर सगळे बघा भजी हे केलं जातं. तर काही ठिकाणी असं असतं ना की काहीच केलं जात नाही, तर काही ठिकाणी फक्त खीर आणि उडदाचे वडे, मिक्स भाज्या आणि कढी हे सगळं जिन्नस बनवलं जातं. आता जो काही फोटो नैवेद्याला आपण दाखवणार ना तो सगळा एकत्र करायचा, ज्याला आपण काला करणं म्हणतो, एकत्र करायचा आणि आघारीसाठी एखादं चांगलं घम्याला घ्यायचं आणि आघारी बघा घराच्या बाहेर घ्यायची असते, का तर बघा ते तुमच्या बाहेरच असतात आणि ते फक्त वासाने तृप्त होतात. जेव्हा आपण आघारी बनवतो त्याचा धूर होतो ना, तर ते तुमच्या धुराने तृप्त होतात, तर ते काही नैवेद्य देणं नाही होत, धुराने तृप्त होतात. मग काय करायचं आहे, गाईचा गौरा बघाव्या, शुद्ध गाईचं तूप टाकावं किंवा तुमच्या घरात जे तूप आहे तर ते टाकावं, कापूर जाळावं आणि छानपैकी आघारी घ्यावी. आघारी देत असताना जो आघारी देत आहे तर त्याचं सुद्धा तोंड हे दक्षिण दिशेला असावं. दक्षिण दिशा ही पितरांची असते. त्याच्याबरोबर तुम्ही जो फोटो ठेवणार आहात तर त्या फोटोचा चेहरा पण दक्षिण दिशेकडे आला पाहिजे. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आपल्याला तर्पण विधीसुद्धा करायची आहे. ज्या दिवशी तुमचं श्राद्ध असतं ना तेव्हा जे घरातली करता आहे तर त्यांनी एक घास टाकावा, ज्याला घास टाकणं म्हणतो ना तर ते काही ठिकाणी आघारी देणं असं म्हणतात. जर तुम्ही एक घास टाकायचा आहे, सांगायचं आहे की एक घास माझ्या पितरांचा आहे आणि तो घास टाकल्यावर दूर होतो 1-2 मिनटं, तर ते तुम्हाला घराच्या बाहेरच ठेवायचं आहे. बाल्कनी ठेवू का तर तुम्ही बघा ते नंतर तुम्हाला ते घराच्या बाहेर ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची, त्यांना आघारी द्यायची आणि क्षमा याचना करायची. त्यांच्याकडे काहीच मागू नका, त्यांना फक्त क्षमा याचना करा, कारण ते तुम्हाला भरभरून देणार आहेत आणि त्यांच्या जीवावर आज तुम्ही सगळे उपभोग घेत आहात, म्हणून त्यांच्याकडे काहीच मागायचं नाही आणि त्यांची फक्त कृतज्ञता व्यक्त करायची, धन्यवाद, आभार, माफी मागायची. आणि नंतर मग तुम्ही जे आघारीचं ताट आहे, जे काही तुम्ही गम्याला आहे तर ते तुम्ही पलीकडे ठेवू शकता. आघारी घराच्या बाहेरच घ्यायची असते आणि घरात देत नाहीत, कारण ते तुमच्या घराच्या बाहेर असतात आणि आपल्याला खूप चांगले कर्म करून खूप चांगले सेवा करणं. आता बघा ताई, या श्राद्ध पक्षामध्ये गुरुवार धरू शकते का, गुरुचरित्र पारायण करू शकते का, जे काही वैभवलक्ष्मीचे शुक्रवार चालू आहे तर ते धरू शकते का? तर हो, तुम्ही सगळं करू शकता. असं कुठेच नाही लिहिलं आहे की हे करू नका ते करू नका. उलट जे तुमचे गुरुवार चालू आहे तर ते आता समजा माझा 6वा 7वा गुरुवार आहे तर 11 गुरुवारमध्ये येईल आणि मी त्या दिवशी जे काही सेवा सांगणार आहे तर म्हणजे मी करणार आहे तर ते नक्कीच माझ्या पितरांसाठी समर्पित असणार आहे. किंवा शुक्रवारची जी काही सेवा आहे तर मला हीच प्रार्थना आहे की माझ्या पितरांसाठी ती समर्पित आहे, त्यांच्यासाठी सेवा करा आणि बिंदास करा. तुम्ही या 11 गुरुवारमध्ये 11 शुक्रवारमध्ये ते मोजू शकता आणि जर जमेल तर गुरुचरित्र पारायण तर या श्राद्ध पक्षामध्ये करायचं आहे. त्याला प्रखर पितृदोष असतो तेव्हा गुरुचरित्रसुद्धा पारायण केलं जातं, सांगितलं जातं. जर तुम्हाला करायचं असेल तर बिंदास डोळे झाकून श्राद्ध पक्षामध्ये करा. उलट तुम्हाला तर त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि खूप चांगलं घडेल. पण ज्या गोष्टी आहेत ज्याचं पालन तुम्हाला अजिबात करायचं नाही आहे ते तुम्ही करू नका. पण ज्याचं करायचं आहे की मांसाहार बंदला गेला आणि आजची माझी तिथी हुकली, बघा तुमच्या गावाला जाणं जर महत्त्वाचं नसेल तर अजिबात गावाला जाऊ नका. तिथीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. कुठेतरी तीर्थक्षेत्री मी चाललेली आहे, मग हवं तर तुम्ही सर्व पितरीला करू शकता. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.